नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, काल एक व्हिडिओ मी बनवलेला होता की कोर्टामध्ये जे आहे ते स्टे कायम ठेवण्यात आलेला आहे. जे मॅट कोर्टाने म्हणजे औरंगाबाद मॅट कोर्टाने, संभाजीनगर मॅट कोर्टाने जो चार हप्त्याचा स्टे दिलेला होता त्याला कंटिन्यू बॉम्बे हायकोर्टामध्ये ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर त्याच्या संदर्भात कोर्ट ऑर्डर आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. त्या कोर्ट ऑर्डरमध्ये नेमकं काय लिहिलं आहे ते आता आपण बघणार आहोत. याच्या संदर्भात शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला कालच माहिती पुरवण्यात आलेली होती. ठीक आहे, in the in the High Court of just Judicial at Bombay Bench at Aurangabad यांची कोर्ट ऑर्डर आहे. आणि पिटिशन नंबर जो आहे मित्रांनो तो त्रेपन्न तेरा दोन हजार चोवीस आहे. आणि याच्यामध्ये जे पिटिशन दायर करणार आहे ते शेखर कोंडोबा मोरे आणि अदर्स आहे. आणि वर्सेस जे आहे कोणाच्या विरोधात त्यांनी पिटिशन टाकले तर the State of Maharashtra आणि सेक्रेटरी अँड अदर्सच्या विरोधात त्यांनी पिटिशन टाकलेले आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बी एन मगर जे आहे ते ॲडव्होकेट आहे पिटिशन करणाऱ्यांचे, म्हणजे ज्यांनी पिटिशन टाकले त्यांचे, आणि ए आर काळे हे गव्हर्नमेंटचे वकील आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये जो कोरम आहे मित्रांनो तो किशोर जी शी संत यांचा कोरम आहे आणि डेट जी आहे ते चार जून दोन हजार चोवीसची ऑर्डर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पॉईंट नंबर वन आहे मित्रांनो, issue notice to the respondent returnable on eighteen six two thousand fourteen learned A P P waive service of notice for the respondent state. ठीक आहे, तर जे गव्हर्नमेंटचे असिस्टंट वकील आहेत, सरकारी वकील आहेत, त्यांनी ह्या पॉईंट मांडलेला होता. याच्यानंतर पॉईंट नंबर दोन तुम्हाला in additional to regular mode of service the petitioner is at a liberty to serve the respondent number four and five by private mode of service and file affidavit of service before returnable date. Returnable डेटच्या अगोदर जे प्रायव्हेट सर्व्हिस त्यांनी रिस्पॉन्डंट नंबर चार आणि पाच केलेली यांनी केलेली आहे त्याच्या संदर्भात ॲफिडेविट त्यांना द्यायचे आहे. ठीक आहे, याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो तो चार नंबरचा पॉईंट आपल्यासाठी आहे. याच्यानंतर लर्न्ड ए पी पी जे आहे ते म्हणजे सरकारी वकील जे आहेत त्यांनी याच्या संदर्भात म्हणजे त्यांना पूर्ण अग्रिम सूट देण्याच्या संदर्भात जे आहे ते त्याचा अपोज केलेला आहे, म्हणजे त्याचा विरोध यांनी केलेला आहे सरकारी वकिलांच्या असिस्टंटनी. हा पॉईंट नंबर तीन सांगतो. याच्यानंतर जो महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो तो आहे चार नंबरचा पॉईंट. याच्यामध्ये क्लिअर क्लिअर लिहिलेलं आहे मित्रांनो की since the learned tribunal has already stay the effect and operation of the impugned order for the period of four weeks by order dated जी होती ते दोन पाच दोन हजार चोवीस ही होती. It would be in the interest of justice for continue the small continue the same till next day. त्याच्यामध्ये त्यांनी कंटिन्यू लिहिलेलं आहे मित्रांनो की जे कोर्टाने ऑर्डर दिलेली होती, म्हणजे कोणत्या कोर्टाने, संभाजीनगर मॅट कोर्टाने जी ऑर्डर दिलेली होती की चार हप्त्यापर्यंत जो जो स्टे आहे तो स्टे ठेवण्यात आलेला होता. तो जो ऑर्डर होती दोन दहा पाच दोन हजार चोवीसची ऑर्डर होती. तर हीच ऑर्डर आता इकडून इकडे म्हणजे पुढच्या डेटपर्यंत कंटिन्यू राहणार आहे मित्रांनो. जोपर्यंत कोर्टाचा ऑर्डर येत नाही तोपर्यंत भरती प्रक्रिया ही चौदाशे सत्तावन्नच्या संदर्भात सुरू होणार नाही. ठीक आहे, परत एकदा बघा की हे जे मॅट कोर्टाचा चार हप्त्याचा स्टे होता तो चार हप्त्याचा स्टे इकडून हायकोर्टाने सुद्धा बॉम्बे हायकोर्टाने याच्यामध्ये कंटिन्यू ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे ही भरती प्रक्रिया परत पुन्हा किती लांबणीवर जातं याचा अंदाज सध्या तरी आपल्याला बांधता येणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यानंतर काही अपडेट जी राहणार आहे ते त्याच्या अपडेटच्या संदर्भात चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याचे कार्य वेळोवेळी केले जाणार आहे. आणखी काही सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात जी आहे ती माहिती काढण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात जशी काही माहिती आम्हाला मिळेल ती माहितीवर तुम्हाला व्हिडिओ दे व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. ठीक आहे, बाकी काही अपडेट आले तर तुम्हाला कळवण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.